महाराष्ट्र राज्य, सोलापूर जिल्हा, करमाळा तालुका, करमाळा तालुक्यामध्ये बेवरवाडी, बेवरवाडी ग्राममध्ये दत्तात्रय आरकले यांच्या शेतामध्ये श्री संत सद्गुरु बाळूमामा माता सत्यवादेवी आज पाचवा सव्वा दिवस झाला. ह्या ठिकाणी 1 तारखेला, बरोबर 1 तारखेला ह्या रानामध्ये बाळूमामा एकटा आला नाही हो. बाळूमामा सत्यवादेवी हाल सिद्धनाथ मोळी महाराज विठ्ठल रुक्मिणी आणि मेंढर आणि एवढं प्रपंच घेऊन बाळूमामा दत्तात्रय अरकले ग्राम बेवरवाडी ग्राम मध्ये बाळूमामा आगमन झालेले आहे. बर का, आगमन केलेली ग्रामस्थ, बेवरवाडी ग्रामस्थ शेतमालकांचा आपला तरस मेतके वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
ज्यांनी आज पुरणपोळी दिली त्यांना.
तसंच आज आरतीला आलेली सर्व भाविक 2 नंबर वांगी, 3 नंबर वांगी, शलगाव, डुकरी आणि एक गाव असल, ही सर्व भक्तांचा आपला तरस मेतके वतीनं हार्दिक स्वागत करूया, हार्दिक अभिनंदन. आणि तसंच महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा तालुका पंढरपूर गाव जळोली, जळोली गावामध्ये राहणारा Shantilal Kolekar चॅनल मामा यो. तसंच महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा तालुका पंढरपूर गाव करखन पप्पू चव्हाण. तसंच महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा तालुका सांगोला गाव शिरबावी दत्ता पांडुरंग कराप. तसंच महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा तालुका पंढरपूर गाव
आणवली,
शिरडोन आणि कौंटली या भाविक भक्त एवढं लांबनं आरतीला आलेले बर का. आरतीला बी आलेले आहे आणि कार्यक्रमासाठी बी आलेले आहे. या सर्व लोकांचा आपला तरस मेतके वतीनं हार्दिक स्वागत करूया. जय बाळूमामा, जय सत्यवादेवी. तसंच आज या ठिकाणी
पुरणपोळी
आम्ही आमच्या कल्पामध्ये नेम ठेवलेले आहे.
वर्षाला एकदा नदी कुठली बी असून दे, चंद्रभागा असून दे, असं काय नाही, कुठली बी गंगा असून दे, त्या ठिकाणी वर्षाला एकदा बाळूमामा सत्यवा देवीच्या कळपात हा पुरणपोळीचे नैवेद्य, नदी पूजी म्हणजे गंगा पूजा ठेवून वर्षाला एकदा त्या गंगाताईला काय लागतं ती सगळं नेऊन पूजा अर्पण करून पुरणपोळींचं नैवेद्य दाखवून किती महिलाशने आम्ही सवाशिना म्हणून ठेवलेली महिलाला त्या ठिकाणी जेवू घालून हा असा सगळा कार्यक्रम आज आपल्या बेवरवाडी ग्रामस्थ महिला, बेवरवाडी ग्रामस्थ महिला आज एवढं उत्तम सेवा तिने केलेलं आहे, त्यांच्याबद्दल सर्व लोक जोरात जोरात टाळी वाजवा. अजून आणून अजून पटापटा वाजवा बर का. हा, जय बाळूमामा, जय सत्यवादेवी. त्यांच्याबद्दल कशाला टाळी वाजवलं, इकडे लक्ष द्या. आज एवढं आपलं घरचं काम धंदा सोडून, शेतातलं सोडून, रानातलं सोडून, मळ्यातलं घरातलं सोडून बाळूमामांच्या तळावर पुरणपोळीचे तिने पोळी केलेली आहे, त्याबद्दल टाळी वाजव म्हणून मी सांगितलं. सगळ्यांचं हार्दिक स्वागत झालेले आहे. बाळूमामा सत्यवादेवी जोडीनं मेंढ्या राखत होती. जोडीनं जोडीनं मेंढ्या राखायचं आणि संसार कल्पातच चालू होतं. दोघांचं बी चालू असताना सत्यवा देवीनं सेवा भरपूर केलेली आहे. बाळूमामांचा सेवा केलं. बाळूमामा कसा देव सांगत होता, म्हणजे पुढलं भविष्य कळणार. त्या ठिकाणी भरपूर लोक देवापाशी येणार. आलेली भाविकाला आई सत्यवा देवी पाणी हाय त्या ठिकाणी जाऊन पाणी आणून, जळण कुठं आहे हुडकून लाकडं आणून चुलीपाशी उतरून ठेवून आलेली भाविकाशीनी आंबील भाकरी, बाळूमामाला आवडत होता 3-4 नमुनी भाजी, बाळूमामाला 3-4 नमुनी सुकी भाजी करायचा, आंबील करायचा, ज्वारीचा कण्या करायचा, भाकरी करायचा, आलेली लाकाला पूर्ण ही सगळं सत्यवाईनं एवढं एक सत्यवा देवी 400-500 लोकाला सकाळी 6 वाजलं 9 वाजो तर हजार हजार भाकरी करायचं, हजार हजार भाकरी. 400 लोकाला, 500 लोकाला, 1000 लोक असून दे, एकटी बाईनं हँडल करायचं. तसं ताक घुसळायचं, लोणी काढायचं, हा, एवढं ती देवी होती म्हणून, ती अंतर्ध्यानी सत्यवा होता म्हणून केलंय. हे तुमच्या आमच्या हातनं होणार काम नाही. असून दे या ठिकाणी. हा, 10 तारखेपतर बकरी ह्या ठिकाणी आहे. 10 तारखेला करमाळा टेंभुर्णी रोडला आबा गावडे यांच्या शेताला जाणार आहे 10 तारखेला संध्याकाळी आरतीला. तिथं आषाढी एकादशी करायचं आहे. आषाढी वारी, आषाढी वारीला कोणाकडे घोडा आहे तिने मेरून गेला ना, नसलं तर कोणाकडे आहे त्याला फोन लावून सांगा. आणि त्या दिवशी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजोस्तर ह्या आपलं रथ आहे का नाही, ह्या रथाचं मोठ्यानं मिरवणूक ठेवलेले. कुणा कुणा कुणाला भंडार उधळायचा त्यांनी किलो, 2 किलो, 5 किलो आणून एकादशीला 17 तारखेला ही एकादशी निमित्तानं बाळूमामांच्या कळपामध्ये हे सोहळा मोठा ठेवलेला आहे. जय बाळूमामा, जय सत्यवाई. या ठिकाणी थांबवा आणि आपण चैनल मामा कोळेकर आणि पप्पू चव्हाण यांचा हार्दिक स्वागत करवा. जय बाळूमामा, जय सत्यवाई. या ठिकाणी थांबवा. बोला बाळूमामांच्या नावानं.
चांग भले.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
चांग भले.
बोला बोला सत्यवादेवीच्या नावानं.
चांग भले.
बोला बोला सत्यवादेवीच्या नावानं. चांग भले.
जय बाळू.
जय बाळूमामा.
जय सत्यवा.
जय सत्यवादेवी.
सत्यवाच्या पालखीतील हे मेंढ्या आहेत बघा अशा. बोला जय बाळूमामा.
ऋतुराज राजकुमार चव्हाण.
गाव?
करकंब.
तालुका?
सोलापूर.
पंढरपूर आणि जिल्हा सोलापूर. इथं बाळूमामाच्या पालखीत कवा आला? कवाशी आला इथं? मगाशी आला.
मगाशी.
बर बर. काय काय जेवण केलं का? बर बर. बोला जय बाळूमामा.
या ठिकाणी महिला मेंढीची ओटी बांधतायत.
नाही ते सोडा कोणी पोरं सोडून नेते ती तिकडे नेऊन देता.
चला चला पटापटा पटा चला. मेहंदी ओटी ज्या बाईकला पाहिजे आहे त्यांनी लवकरात लवकर ओटी घ्या.
बोला तुझ्या.
मी माझ्यासाठी नाही हो, माझ्यासाठी सकाळी मनाने आले जटाच्या हुडकून हुडकून बेदम झाला आणि माझ्या पुढे झाली का बरं झालं तुला पुढं.
नाव सांगा, नाव घ्या आधी.
सांग नाव स्वप्नाली.
रेश्मा राजकुमार चव्हाण, करकंब.
बर, करकंब गावावरून ह्या भिवरवाडी गावामध्ये करमाळा तालुक्यात हे रेश्मा चव्हाण आलेले आहेत, पप्पू चव्हाणचे मॅडम, आणि मेंढी माऊलीला ओटी बांधतायत बघा. हा, आता तुम्ही ओटी बांधली पण एक नाव घ्यायला लागतंय. घ्या घ्या नाव, एक नाव घ्या घ्या. किती विचार करताय अहो, मी घेऊन जाऊ का तुम्हाला एवढे सगळे? करा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, सुंदरचे नाव घेतो रामकृष्ण हरी.
की पंढरीची वारी, बाबुरावांचं नाव घेते बाळूमामाच्या तळ्यावरी.
छान, अगदी छान.
घ्या, कोणाला घ्यायचं त्याला आणि घे ना.
छान छान.
माईक सिस्टम वाल्याने दोन माईक ओळीसाठी तयार करायचे आहेत.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, राजकुमार पाटलांचे नाव घेते बाळूमामाच्या तळावरती.
ठीक आहे, धन्यवाद.
चांदीचा करण निऱ्याच्या गोळा, दत्तराव पाटलाचं नाव घेते.
छान छान. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांग भले. बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने जय बाळूमामा. चांग भले. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळू.
बाळूमामाच्या तळावर यायचं कृपा करा लवकरात लवकर.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भले. जय बाळूमामा, जय सत्यवादेवी. छान.